करून दाखवलं, करून दाखवलं, करंजवनचं पाणी अण्णांनी आणून दाखवलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे करंजवन मनमाड पाणीपुरवठा योजना जनक धर्मरक्षक नांदगाव मतदारसंघाचे आमदार सुहास अण्णा कांदे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश इंगले, युवा शहर प्रमुख व समस्त युवा सेना शहर पदाधिकारी, मनमाड. आमदार सुहास कांदे यांच्या वाढदिवसानिमित्त देवाज हेल्थ डेव्हलपमेंट अँड फाउंडेशन मनमाड शहरतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात 68 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना सहसंपर्क प्रमुख अल्ताफ खान, शिवसेना तालुका प्रमुख साईनाथ गिडके, राजेंद्र पगारे, योगेश पाटील, गोविंद रसाळ, महेंद्र शिरसाट, आझाद पठाण, इरफान मोबिन, भाजप जिल्हा उपाध्यक्ष नारायण पवार, मुकुंद झालटे, मिलिंद पाथरकर, दिनेश घुगे, स्वराज्य देशमुख, निलेश ताटे, गुरुकुमार निकाळे, अमोल काळे, एजाज शहा, अमोल दंडगव्हाळ, जय आहिरे, राहुल साबळे, सचिन दरगुडे, प्रसिद्धी प्रमुख निलेश व्यवहारे, विजय उबाळे, दिनेश शार्दूल, शरद घुसळे, सचिन निर्भवणे, मनपा अभियंता मनोज मोरे, अनिल गवळी, आनंद आवटी, संजय अरोटे, दिलीप सूर्यवंशी, प्रमोद सांगळे, किशोर आहिरे, जॉनी जॉर्ज, संजय दिवडे, बाळू भवर, तालुका प्रमुख विद्याताई जगताप, शहर प्रमुख संगीताताई बागुल, विधानसभा संघटक पूजाताई छाछेड, उपतालुका सरलाताई घोळ, शहर संघटक नीताताई लोंढे, प्रतिभाताई आहिरे, सावित्रीताई यादव, संगीताताई घोडेवार, रुपालीताई गालफाडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन देवाज हेल्थ अँड डेव्हलपमेंट फाउंडेशन मनमाड शाखेचे पदाधिकारी ॲडव्होकेट प्रमोद आहिरे, महेंद्र वाघ, सिद्धार्थ छाछेड, अजिंक्य माळी, शुभम धराडे, अक्षय खैरनार यांनी केले.